जी दुर्दैवाची आज जी घटना घडलेली आहे, त्या लहान मुलीचे वडील शैलेश बोंबे आहे.
बघितल्यानंतर आवाज आलेला.
ही नऊ वाजता घडली. तुम्ही घरी होते तुम्ही?
नऊ साडेनऊ घरीच होतो.
कसं समजलं?
अरे, आजोबा तिकडे होते तिचे. ते आरडाओरडा झाल्याच्या नंतर मग लक्षात आलं काहीतरी झालंय म्हणून. त्यावेळी मग पळत पळत जाऊन आम्ही पाहिलं.
त्यावेळी मग काय अं, ऊसाच्या आतमध्ये होते का बाबांनी आणलं होतं बाहेर तिला?
बाहेर आणलेलं.
काय अवस्था होती?
काय ते ब्लँकेट कपडे तिथंच. बोलता बोलता आलेली ती इथं. बोलतच होती माझ्या संग. म्हणजे मला तुम्ही पान नाही खायला दिलं.
पाणी न्यायला आली होती ना?
पाणी न्यायला आलेली.
कितीला होती?
एक शाळेत म्हणजे अंगणवाडीत जात होती, साडेपाच वर्षाची होती.
कसा स्वभाव होता तिचा?
स्वभाव तुम्हाला सांगतील सगळ्या माझ्यापेक्षा.
वर फार गुणकारी होते हो.
मग जेव्हा बाबांनी बाहेर आणली तेव्हा काय बोलत होती का काय?
हम्म.
बेशुद्ध.
बेशुद्ध होती. त्यानंतर ते पारगावला आम्ही घेऊन गेलो आधार हॉस्पिटलला. ते बोलले पुढे घेऊन जा आता. तिथं गेल्याच्या मंचरला नेलं ग्रामीण रुग्णालयात. ते म्हणले नाही येत.
मी मगाशी बोलताना सांगितलं की एक पंधरा दिवसापूर्वी तुमच्या पण पाठीमाग.
माझ्यावरती हे झालं होतं. गावातून जस्ट एक सातच वाजले असेल, रस्त्याच्या कडेलाच ऑन the म्हणजे चालू रोडलाच होता तो. माझ्या गाडीच्या पाठीमागे लागलेला तो.
किती लांब येते अंतर तुमच्या घरापासून?
ते गाव एक दीड किलोमीटर असेल इथून आमचं.
नाही, ते सुरेश भाऊंना माहिती आहे.
मग तुम्ही वन विभागाला कळवलं का?
आपल्यांची जितू शेठची सासरवाडी त्याच्या एक्झॅक्ट तिथेच एक दोन मिनिटाच्या अंतरावर.
सांगितलं ना, इमिजिएटली सांगितलं होतं आम्ही.
मग काय त्यांनी कारवाई केली?
गोकुळगाव. गोपाळगाव.
कारवाई काही नाही आहे. लावल्यात पिंजरे हे सांगतात, परत विचारायला येत नाहीत काय झालंय काय नाही.
तुमच्या घराजवळ किती वेळा बिबट्या येतो?
आत्ता एक आठ दहा दिवसापूर्वी नवरात्री सीझनमध्ये एकदा कुत्र्यावरती झालेला आला, त्याही वेळी सांगितलं होतं. म्हणजे याच्या अगोदर नव्हता झाला. आत्ता एवढ्या एक महिन्यात इथं दोन वेळा आला.
तरी पण तुम्ही सगळीकडे कंपाऊंड वगैरे केले.
कंपाऊंड केलेलं आहे. दिवस मावळता वेळी एकदा आलेला. ते गेट थोडं ओपनच होतं. आम्ही आतमध्ये, आम्ही गावात गेलो, आजोबा इथंच होते, बाहेरच बसलेले होते. तिथं कुत्रं बांधलं होतं, ते वासरू आहे ना तिथे, तिथे येऊन त्याला धरलेलं.
हम्म.
मग तेव्हा आम्ही आरडाओरडा केल्यानंतर सोडलं त्यांनी.
वन विभागाला कळवलं?
त्याही वेळेस सांगितलं होतं ना,
कोणाला सांगितलं तुम्ही माहीत?
जे आमच्या गावातले आहेत मेन, त्यांना सांगितलं, ते म्हणले सांगितले, ते काही विचारायला आले नाही का काही हे नाही.
तुम्हाला मुली किती?
आता एक मुलगी आहे छोटी महिने तीन महिन्याची,
दोन.
दोन मुली होत्या.
काय केलं पाहिजे भाऊ? मला तर काय तुमच्याशी बोलूच वाटत नाही हो. वेळ झाले माझं पण.
मी आम्ही दोघे तुमचे डेली व्हिडिओ पाहत होतो, तीही पाहायची आणि मीही पाहायचं.
शिवन्या.
शिवण डेली तुमचे व्हिडिओ पाहायचे. पिंपळवंडीचं झालेलं तेही ती दाखवायची, बिबट्या आला बिबट्या आला.
पिंपळवंडीला बघा ती घटना घडली, ती तू व्हिडिओने पाहिला,
तिने पाहिलेलं,
मग काय बोलली ती?
ती पाहत होती ना, ती घाबरायची, जात नव्हती ती आठवडाभर बाहेर. ते आज आलाय जेसीबी, बाबा म्हणले जेसीबीत बसायचे, ट्रॅक्टरमध्ये बसायचे म्हणून गेली ती, नाही तर जात नव्हती बाहेर. माझ्यासोबत तिथून मी खालनं वाहत होता, तर माझ्यासोबत ती दोन तीन वेळा आलेली. शेवट मला म्हणली सगळं नका नेऊ, मला परत यायचं मागं. तिला म्हणलं मी येतो परत आंघोळ करून. तर ती म्हणली मला बाबाला टोपी आणि पाणी घेऊन जायचं. नंतर ती गेली, मी आंघोळीला तर असं दोन मिनिटात असं झालं.
यापूर्वी कधी एकटं सोडलं नव्हतं तिला.
नाही असं बाहेर नव्हतं जाऊन देत, फक्त ते इथे इथे खेळायचे सायकल वगैरे, बाहेर नव्हतं जाऊन देत.
हां, बाबांना पाणी द्यायसाठी ती गेली एकटी, तोच चूक झाली.
एवढंच अंतर होतं इथून फार फार त्या गेटचं त्यांच्यात, बाबा लक्ष ठेवूनच होते.
तुम्ही बातम्या वगैरे पाहायच्या, बाहेर घटना घडली, आज तुमच्या घरात घटना घडली, तुमची मुलगी गेली, सरकारने काय केलं पाहिजे?
सरकारने आता काय जे त्यांच्या परीनं काय करता येईल ते करा, नाही तर मग आहेच आम्ही काय करायचं मग आम्ही बघू आमच्या याने. बिबटे मारायचेत कापायचेत.
म्हणजे.